नमस्कार, मी वनिता आणि आजच्या नवीन vlogमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आजपासून मी गावाकडचे vlog अपलोड करणार आहे. तर तुम्हाला गावाकडचे सगळे vlog एक महिना तरी बघायला भेटतील. तर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आमचं गावाकडचं घर एकदम असं साधं सिंपल आहे आणि किचन वगैरे काही नाही आहे. तर कमेंट वगैरे अशी वाईट कोणी करू नका. गावाकडचं वातावरण कसं फ्रेश असल्यामुळं मग मुलांना वगैरे असं गावाकडे चांगलं वाटतं तसं. आणि आम्ही जास्त तर येतच नाही, म्हणजे आम्ही चिपळूणला होतो तेव्हा आम्ही सारखं सारखं यायचो गावाकडं, ते पण सातारमध्ये यायचो. गावाकडे एवढे जास्त येणं व्हायचंच नाही. आणि कसं यात्रेला वगैरे किंवा गणपती वगैरे असेल तर ते पण गणपती आत्ता बसवायला लागले आमच्या सा गावाकडं, नाहीतर सातारलाच बसवायचे. त्यामुळं मग काही येणं जास्त व्हायचं नाही गावाकडं. आणि मग त्यामुळं कसं होतं, गावाकडं आलं की जरा सगळ्यांना असं फ्रेश वाटतं आणि मस्त एक महिना जरा गावाकडं, आणि थंडी पण असते ना मे महिन्यात पण, त्यामुळे जरा चांगलं वाटतं. आणि बाहेर म्हणलं की एवढी गरमी मरणाची. इथं चूल वगैरे पेटायला पेटवायची होती मला, पण आमची चूल पाठीमागं सोप्यात असते वरती खरं, पण इथं मी आम्ही काय केलं खाली, कारण टोटल बारा रूम आहेत आमच्या घराच्या, तर बारा रूम आणि एक सोफा आहे. पण काय होतं ते एवढ्या वरती सोफ्यामध्ये पाठीमागं जायचं आणि चूल पाणी तापवण्यासाठी तर ते लय लांब पडतं. त्यामुळे आम्ही इथं खालीच अंगणात असं बाजूला डब्बा केला, म्हणजे ह्याचा डब्बा आहे, तेलाचा डब्बा आहे तो, तो माझ्या सासूबाईंनी असा मध्ये कापून कट करून त्याच्यामध्ये मग विस्तू करतो आम्ही आणि चांगला विस्तू होतो, त्यामुळं पाणी वगैरे चांगलं तापतं, मग आम्हाला ते बरं पडतं. आणि बम आम्ही कसं शक्यतो नाही जास्त पेटवत, कारण कसं होतं लोकं थोडी असल्यामुळं जर जास्त सगळी जर जमली एकत्र आली एकदम तर मग बम वगैरे पेटवतो, मग ते बरं पडतं. विस्तू वगैरे करून इथं विस्तू करून ठेवला, कारण पाणी तापवून ठेवायचं होतं, कारण घरची येणार होती. आणि मग इथं भांडी वगैरे घासून घेतली, सकाळचीच भांडी होती, कारण नाश्ता वगैरे करून मग स्वयंपाकाची मी घासून ठेवली, पण नंतर ना पण काही नाश्ता वगैरे केला, मग ती भांडी मग पडली होती, ती भांडी वगैरे घासून घेतली. आणि गावाकडं काम करायला असं काहीच वाटत नाही, एवढं असं मस्त वाटतं असं. तर मी तर गप्पा मारत होते, शेजारच्या ताई आल्या होत्या आणि त्या विचारत होत्या की कधी आलीस काय, ते त्या विचारत होत्या मला आणि मला म्हणत होत्या की आता काय किती दिवस आहे काय, तर मी त्यांना सांगत होते की आता आहे महिनाभर इथंच, पण महिनाभर नाही राहणार शक्यतो गावाकडं, सातारलाच गेले, कारण सासऱ्यांना वगैरे लांब पडतं, ते सातारमध्येच कामाला असल्यामुळं ट्रॅव्हलिंग त्यांना नाही जमत आता एवढं वय जास्त झाल्यामुळं, त्यामुळे ते सगळे सातारला फॅमिली जाणार, त्यामुळे आम्ही पण सातारला जाणार असं त्या ताईंना सांगत होते.
तर इथं मी लादी वगैरे पुसून घेतली. लादी म्हणजे लादी नाही आहे, कोबाच आहे आमचा. आणि काय दोनच रूम फक्त, म्हणजे सहा बारा रूम आहेत आमच्या खरं, चुलत सासऱ्यांच्या सहा आणि आमच्या सहा. तर सगळ्या रूमांमध्ये शक्यतो हेच आहे आमचं, म्हणजे सामान सगळं भरलेलं आहे, याचं शेतीचं सामान आहे सगळं. तर आम्ही वापरायला फक्त दोनच रूमा केलेत. काय कधीतरी जायचं असतं आपल्याला, कुठं कायम जाऊन राहायचं, त्यामुळे दोनच रूम केले आम्ही वापरायला. बाकी सगळ्यांमध्ये सामान भरून ठेवलं, शेतीची सगळी अवजार आहेत. म्हणजे आमचं डोंगराच्या पायथ्याला असं पहिलं गाव होतं, तर ते पाण्यात गाव गेल्यामुळं सगळं सामान वगैरे सगळं मग ते डोंगर म्हणजे डोंगराच्या वरती परत मग त्यांनी घर बांधलं, जे प्रॉपर गाव होतं त्यांचं तिथं. आणि तिथं सगळं सामान वगैरे नेऊन ते त्या रूमांमध्ये ठेवलं. आणि एवढ्या बारा रूमा म्हणजे कशासाठी बांधल्या होत्या तर म्हणजे भाड्यानं वगैरे द्यायच्या होत्या, कारण पवनचक्की बनली होती तिकडं त्या साईडला वरती. तर पवनचक्कीसाठी ते कामगार वगैरे आहेत, तर त्यांच्यासाठी भाड्यानं देण्यासाठी त्या रूमा बांधल्या होत्या. पण थोडे दिवस दिल्या भाड्यानं त्यांनी खरं त्या रूमा, नंतर मग नाही त्यांनी ते बंद केलं मग भाड्यानं वगैरे द्यायचं. आणि आता लोकं पण नाही मग भाड्यानं वगैरे कोण राहत, मग त्यांना कंपनीच्या वगैरे त्या रूमा लोकांना भेटतात, त्यामुळं नाही भाड्यानं वगैरे काही देणं. मग आमच्या सगळं सामान वगैरे मग बसून जातं आणि आम्हाला पण पुरत नाही, मग त्यामुळं होतं मग तेवढं होतं, मग ते आम्हाला वापरायला बरं पडतं. आणि मग इथं गॅस वगैरे पुसून आम्हाला किचन वगैरे नाही आम्ही घराला केलेलं घरामध्ये, तर गॅस आम्ही खालीच ठेवतो. असा गॅस नसतो शक्यतो खाली ठेवायचा, कारण असं म्हणतात गॅसचा म्हणजे स्फोट होतो, तर तरी आम्ही ठेवतो, कारण किचन कट्टा वगैरे काय नाही. आणि इथं मला दवाखान्यात जायचं होतं. स आमचं सरकारी हॉस्पिटल आहे दवाखाना, तो इथंच आहे, म्हणजे आरोग्य केंद्र.
इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात आले होते ते. मग माझा मोठा मुलगा आहे, त्याला उलट्यांचा त्रास व्हायला लागला. मला वाटतं आहे प्रवास जास्त झाला ना, त्यामुळे ते उलट्यांचा त्रास व्हायला लागला. आणि इथं मी दवाखान्यात आले, जवळच दवाखाना आहे आमच्या गावाच्या दोन मिनटात तर फक्त, आणि सरकारी दवाखाना आहे. तर काल काही फरकच पडला नाही गोळ्या देऊन, आणि आज पण त्यांच्याकडे गोळ्या नव्हत्या, फक्त त्यांनी पावडर दिली ओ आर एस. तर बघू आता फरक नाही पडला तर प्रायव्हेटमध्ये घेऊन जावं लागेल. आणि काय झालं, डॉक्टर पण नव्हत्या, आज शनिवार असल्यामुळे त्या गेल्या. तर बघू आता फरक पडतोय की कसं काय. आणि आमच्या गावाकडचं नेचर बघू शकता तुम्ही.
आमच्या इकडच्या वरच्या भागाला म्हणजे जे घाटावरचे गाव आहे त्या भागाला पूर्ण म्हणजे मिनी महाबळेश्वरच असं म्हणतात लोक, कारण म्हणजे महाबळेश्वरगतच नेचर आहे इकडं, कारण एकदम हिरवंगार आणि पावसामध्ये धुकं एकदम, म्हणजे समोरनं गाडी आली तर गाडी पण अशी दिसत नाही समोरनं आलेली गाडी, त्यामुळं मिनी महाबळेश्वर अशी म्हणतात लोक इकडं या आमच्या इकडच्या भागाला. एकदम हिरवीगार झाडी, असं उन्हाळ्यामध्ये पण हिरवीगार आणि एवढी थंडी असते नाही उन्हाळ्यामध्ये पण, त्यामुळं मिनी महाबळेश्वरच म्हणतात खरं आमच्या इकडं. आणि आहेच तसं मिनी महाबळेश्वरच आहे आणि फिरायला पर्यटन स्थळ आहे आमचं गाव. इथे मी माझ्या मुलाला विचारत होते की हे कोण आहे, कारण त्याचे पंज पणजी पंजोबा आहेत हे.
बाबा बाबा
कोण आहे बाळा? कोण आहे? आई. कोण आहे? आई. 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 आणि हे कोण आहे? हे कोण आहे? बाबा. बाबा. बाबा.